नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ढाणकी येथे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम. एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचे औचित्य साधून ढाणकी आरोग्य केंद्रात विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षस्थानी डॉक्टर स्वाती मुनेश्वर ह्या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर विशाल दवणे, डॉक्टर महेश भाले, डॉक्टर अक्कावार हे होते. गीत गायन व महापुरुषास अभिवादन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली होती. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य निर्माण करण्यासाठी एकशे पाच क्रांतिकारांना आपले बलिदान समर्पित करावे लागले. एक मे एकोणीसशे पंचावन्न रोजी मुंबईत झालेले निदर्शन व क्रांतिकाराचे बलिदान यामुळे सरकार नमले आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्य निर्माण झाले. तेव्हापासून महाराष्ट्र दिन हा साजरा करण्यात येत आहे, असे डॉक्टर विशाल दवणे यांनी मनोगतादरम्यान म्हटले. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम व प्रबोधनपर कार्यक्रम घेण्यात आले. त्यात नृत्य, गायन, नाट्य, त्यासह संसर्गजन्य रोगापासून बचावासाठी कशी काळजी घ्यावी हे नाट्यातून सादर केले. आशा वर्कर, आरोग्य सेवक व कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्र व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या महत्वासह कोणत्याही क्षेत्रामध्ये कार्यरत कर्मचारी किंवा कामगार यांचा सन्मान करणे अपेक्षित आहे, त्यामुळे यांचे मनोबल वाढते, असे अध्यक्षीय भाषणातून डॉक्टर स्वाती मुनेश्वर यांनी म्हटले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर अनिल जाधव व प्रणिता मेश्राम यांनी केले, तर आभार श्याम टेंगशे यांनी मानले. एम के मराठी न्यूज करता ढाणकी प्रतिनिधी दिगंबर सिरटकर. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.